तेईस फरवारी संमेलन आयोजन उपस्थित है एकदा हार्दिक स्वागत अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे सरहद पुणे दिल्ली आयोजित वे अखिल भारतीय मराठी साहित्य, साहित्य संमेलन अभिजात मराठी भाषेचा ऐतिहासिक महोत्सव साजरा करताना त्याचा शुभारंभ दीप प्रज्वलन करून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी करावा अशी त्यांना नम्र विनंती त्यांच्या समवेत इतर सर्व मान्यवरांना देखील आम्ही आमंत्रित करतो शुभंगरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती आपण सर्वच जण लहानपणापासून परवाचा म्हणत असताना या वडील म्हणत आलो त्या शिवंगराशा दिव्यांच्या प्रज्वलनाने अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते होत आहे या संमेलनाच्या अध्यक्षा ज्येष्ठ संशोधक लेखिका आदरणीय डॉक्टर तारा भवाळकर महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषाताई तांबे प्रमुख पाहुणे मुख्यमंत्री आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब मावळते अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन संपन्न झालेलं आज या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने जे अनेक शुभयोग जुळून आलेले आहेत त्याकडे नजर टाकत असताना त्याविषयीचा आनंद साजरा करत असताना आठवण होते ती घुम्बांच्या अठ्याऐंशी साहित्य संमेलनाची ज्याचंही आयोजक म्हणून संपूर्ण सूत्र सांभाळ होतं सरहद या संस्थेने सरहद ही संस्था जिथे जिथे हिंसाचार आहे दहशतवाद आहे तिथे माणुसकीची फुंकर घालणारी संस्था आहे मुलांच्या हातामध्ये बंदुका येऊ नयेत तर लेखणी यावी पेन यावा शिक्षणाकडे विकासाकडे त्यांनी वळावं यासाठी कटिबद्ध राहून सरहद काम करता आहे आणि म्हणूनच एक साहित्याच्या क्षेत्रातला इतिहास घडला नाचू कीर्तनाचे रंगी असं म्हणणाऱ्या संत नामदेव महाराजांच्या पंजाबच्या घुमान या गावामध्ये साहित्य संमेलन साजरं झालं हा एक सुंदर योग आहे बघा की विनोबा भावेनी ज्यांच्याविषयी म्हंटलं होतं की युद्धाने सिकंदरला जे पंजाब जिंकता आलं नाही ते नामदेव महाराजांनी प्रेमाने जिंकून दाखवलं <laughs> आणि आज पुन्हा एकदा सर्व मराठी साहित्यिकांची ही मांदी आहे या ठिकाणी आहे प्रेमाने दिल्ली जिंकण्यासाठी आणि दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा हा आपला मराठी बाणा त्याचा पुनरुच्चार या दिल्लीच्या भूमीमध्ये करण्यासाठी अभिजात मराठी भाषेच्या ऐतिहासिक महोत्सवाची सुरुवात मराठी बरोबरच अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या प्राकृत भाषेतील मंगलाची कामना करणाऱ्या मंत्राने आम्ही करतोय एक काश्मीरी आमची छोटी बहीण हा मंत्र म्हणणार आहे यापेक्षा आनंदाचा क्षण तो दुसरा कुठला असू शकतो अडीच हजार वर्षापूर्वीचा हा मंत्र आपल्या माऊलींच्या पसायदानासारखाच पवित्र रुकैया मकबूल यांना मी आमंत्रित करतो नौकार मंत्र म्हणण्यासाठी रुकैया मकबूल अिहंत सिद्ध आचार्य उपाध्याय साधू सज्जन या पाच शक्तींना नमस्कार करून त्यांचं अनुकरण करण्याची प्रेरणा देणारा हा मंगलदायी बद्र आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात प्राचीन जैन गुफेमध्ये तो कोरला गेलेला आहे no more कारो पाव पड़ा सडो मंगलारं चसो एसिंद्प पढमं हवाई मंगलं धन्देवाद रुकैया आणि यानंतर कर आमंत्रित करत आहोत शमीमा अख्तर हिला शमीमाचं गाणं आज काश्मीरमध्ये तर घराघरात पोहोचलेलं आहेच पण जगभरात कोट्यावधी लोक तिचं गाणं गा ऐकतात आणि तिचं सगळ्यात प्रसिद्ध गाणं कुठलं असेल तर माझे माहेर पंढरी आज महाराष्ट्र हे तिचंच नव्हे तर अनेक तरुण तरुणींचं माहेर झालेलं आहे सरहदच्या माध्यमातून मराठी भाषा संस्कृतीशी ते जोडले गेले आहेत शमीमा आपल्यासाठी सादर करते आहे महाराष्ट्र गीत अर्थात आपलं राज्यगीत आणि कवीश्रेष्ठ राजा बडे यांनी लिहिलेलं महाराष्ट्र भूषण ज्येष्ठ संगीतकार श्रीनिवास खरे यांचं संगीत लाभलेलं ला, महाराष्ट्र शाहीर शाहीर साबळे यांच्या पहाडी आवाजात दुमलेल्या दुमदुमलेल्या या राज्यगीताच्या सन्मानार्थ आपण सर्वांनी जागीच उभं राहावं ही विनंती ऐकूया महाराष्ट्राचं हे राज्यगीत

MAHARASTA MADHA CAY CAY MAHARASTA MADHA GARZA MAHARASTA MADHA CAY CAY MAHARASTA MADHA GARZA MAHARASTA MADHA KADYA ÇAĞTI VARI अभिमानाची लेणी कोला दे मन गोटे खेडती खेड जीव गेणी दारिद्राचा ओनात शिजला निढलाचा घामाने बिजला देश गौरवा साठी जिजला देश गौरवा साठी जिजला Maharashtra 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 जय जय महाराष्ट्र जय हिंद शमीमा अख्तरसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया आणि तिला स्वरसाथ देणारे मझहर सिद्धिकी यांचंही खूप खूप कौतुक रुगैया जेव्हा नौकार नौ। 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 मंत्र म्हणते शमीमा महाराष्ट्र गीत म्हणते माऊलींचं पसायदान गाते माझे माहेर पंढरी म्हणते तेव्हा जगभरातल्या करोडो मराठी प्रेक्षकांचे डोळे आनंदाने भरून येतात मित्रांनो सिराजुद्दीन नावाचा आमचा एक भाऊ आहे तो काश्मीरच्या खोऱ्यामध्ये सांगतो आता बंदुका बाजूला ठेवू आणि लेखणी हातात घेऊ काय करतो तर काश्मीरमधल्या बांदीपुरामधल्या आरागम हे गाव देशातलं सगळ्यात मोठं पुस्तकाचं गाव बनवण्याच्या कामामध्ये प्रामाणिक प्रयत्न करतो हे आहे साहित्य संमेलनाची फलश्रुती मित्रांनो महाराष्ट्र अनेकांच्या हक्काचं माहेर आहे माननीय पंतप्रधानांनी सरहदच्या कामाचं अनेकदा कौतुक केलंय आणि सांगितलंय की जेव्हा जेव्हा असे प्रयत्न होतील तेव्हा तेव्हा मी तुमच्याबरोबर असणार आहे आदरणीय मोदीजी या संमेलनाच्या उद्घाटनासाठी येत आहेत म्हटल्यावर मराठीचे अनेक वर्षाचे प्रलंबित प्रश्न चुटकीसरशी सुटले हे संमेलन आता सगळ्या महाराष्ट्राचं आहे दिल्लीचं तक्त राखणाऱ्या महाराष्ट्राच्या पाठीशी दस्तूर खुद्द आमचे लाडके पंतप्रधान खंबीरपणे उभे आहेत त्यांचा सत्कार करण्याची विनंती अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या वतीने अध्यक्षा प्राध्यापक उषा तांबे आणि उपाध्यक्ष गुरैया स्वामी या दोघांनी करावा अशी विनंती करतो विठ्ठल रुक्मिणीची अतिशय सुंदर मूर्ती आपण त्यांना देतो आहोत महाराष्ट्राचं आराध्य दैवत ज्यांच्या सावलीमध्ये महाराष्ट्र गुण्या गोविंदाने नांदतो आहे असे विठ्ठल रुक्मिणी विठ्ठलाच्या या समचरण मुद्रेमध्ये विश्वबंधुता ममता हे सगळं काही सामावलेलं आहे अठ्ठ्याण्णवाव्या मराठी साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह आहे छत्रपतींची शिवमुद्रा आणि त्याच्यामध्ये असणारी लेखणी हे बोधचिन्ह त्याचप्रमाणे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा त्यांच्या पाठीशी असणारा विठ्ठल सोनपिंपळाची सळसळ आणि विश्वबंधुत्वाची साथ घालणारं पसायदान कोरलेली एक प्रतिमा या संमेलनाच्या निमित्तानं निर्माण केलेली जरी पटका नावाची स्मरणिका सरहद संस्थेच्या वतीनं माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना प्रदान करण्यात येईल त्यासाठी मी शैलेश पगारिया शैलेश वाडेकर आणि अनुज नहार यांना आमंत्रित करतो ज्या शिवमुद्रेचा आत्ता या ठिकाणी उल्लेख झाला आपलं बोधचिन्ह पुन्हा एकदा वीरता आणि विद्वत्ता या दोन्हीचा संगम या बोधचिन्हामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे शिवमुद्रा आहे आणि त्याबरोबर लेखणी आहे हे बोधचिन्ह आपण माननीय नरेंद्रजी मोदी सरांना या ठिकाणी प्रदान करतो आहोत अतिशय सुंदर अशी ही प्रतिमा या ठिकाणी विठुरायाची आणि ज्ञानेश्वर माऊलींची एकत्रित अशी प्रतिमा आहे तिथे सोनियाचा पिंपळ बहरलेला दिसतो आहे आणि पसायदानही कोरलेला आहे ही निर्मिती आहे प्रेरणा नहार यांची समता विश्वबंधुता हा वारकरी संप्रदायाने आपल्याला दिलेला वारसा आहे आज ग्लोबल जग होत असताना विश्वात्मक देवाची आराधना करणारे असे आपले ज्ञानेश्वर माऊली त्यांची ही विठुराया समवेत असणारी अतिशय सुंदर छबी आणि त्याचबरोबर या संमेलनाची स्मरणिका जरी पटका असं अतिशय बहारदार नाव हो ज्या स्मरणिकेला लाभलेलं आहे यानंतर महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांचा सन्मान आपण करतो आहोत मी सरहदचे संस्थापक आणि अठ्ठ्याण्णवाव्या संमेलनाचे निमंत्रक संजय जी नहार यांना विनंती करते की आपण बोधचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करावा त्याचबरोबर डॉक्टर उज्ज्वला मेहंदळे कार्यवाह आणि प्रकाश पागे कोषाध्यक्ष मराठी साहित्य महामंडळ यांना विनंती आहे की आपण स्मरणिका प्रदान करावी धन्यवाद यानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा तांबे स्वागतपर प्रास्ताविक करतील नमस्कार या महान देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी संमेलनाध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणी नियोजित समलाध्यक्ष डॉक्टर ताराबाई भवाळकर संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय श्री शरदजी पवार आयोजक सरहद संस्थेचे कार्यकर्ते आणि आपण सर्वजण या सर्वांच मी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळातर्फे या संमेलनामध्ये मनपूर्वक स्वागत करते <स्थाँगा> या